मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता धावत पळत या इंद्रा कोळीकडे येते आणि बोलते की मम्मी तुम्ही मला बोलावलंच का? तर इंद्रा कोळी आता या मुक्ताला सांगते की अगं किती कामे पडलेत, खूप काही कामे पेंडिंग आहेत आणि खुशाल त्या सागराने दरवाजा लावून घेतला, त्याला कळत नाही का? आणि मीर आणि लकी गेलेत कुठे नेमकं? भटजी येतील एवढ्यात, काय काय करायचं मी नेमकं? असं पण इंद्रा कोळी आता या मुक्ताला सांगतात. तेवढ्यामध्ये आता इकडे स्वाती तिथे येते. स्वाती बोलते की अगं मम्मी थोड्याच वेळात कोमल येणार आहे, ती आवरते. तेवढ्यामध्ये इंद्रा कोळी बोलते की अरे मीर आणि लकी कुठे गेलेत नेमकं? तेवढ्यामध्ये सागर तिथे धावत पळत येतो. सागर आता लगेच आपल्या आईला बोलतो की आई तू थोडं शांत राहा, येतील ते थोड्याच वेळात. त्यानंतर आता इकडे ही इंद्रा कोळी या मुक्ताच्या हातात औक्षण करण्यासाठी ताट देते आणि बोलते की इथून पुढे तुलाच हा मान मिळणार आहे, कारण तू ह्या घरची मोठी सून आहे, माझ्यानंतर सर्वच गोष्टी तुलाच हँडल करायच्या आहेत, सांभाळायच्या आहेत, असं पण इंद्रा कोळी या मुक्ताला सांगतात. त्याच वेळेस आता दरवाजाची बेल वाजते तर स्वाती धावत पळत जाते आणि दरवाजा उघडते. त्याच वेळेस आता इकडे इंद्रा कोळी आणि स्वाती जातात आणि दरवाजा उघडतात. तेवढ्यामध्ये अभिषेक तिथे येतो. आता अभिषेक तिथे आल्यावर इकडे लगेच ही मुक्ता औक्षण करण्याचं ताट आपल्या हातात घेते आणि या अभिषेकचं औक्षण करण्यासाठी समोर येते. तर आता इकडे अभिषेककडे ही मुक्ता एकटक बघत राहते. तेवढ्यात आता इंद्रा कोळी ह्या मुक्ताला अभिषेकला ओवाळण्यासाठी सांगतात. आता ही मुक्ता अभिषेककडे बघते आणि त्याचं औक्षण करते. त्यानंतर आता इंद्रा कोळी ह्या स्वातीवर हळूच बोलतात की अगं एकटाच आले वाटतं, कुणीच नाही याच्याबरोबर, असं पण इंद्रा कोळी हळूच या स्वातीला सांगतात. त्यानंतर आता मुक्ताचं सर्व काही औक्षण झाल्यानंतर मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते की डॉक्टर अभिषेक यांनी तुम्ही मानाने मच घरात आलेत, परंतु जाताना नाही तुम्हाला धक्के मारून बाहेर काढलं तर नावाची ही मुक्ता कोळी नाही, असं पण ही मुक्ता आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे हा अभिषेक कोळी इकडे आतमध्ये येऊ लागताच उजवा पाय टाकत नसतो. तर इंद्रा कोळी ह्या अभिषेकला सांगते की अहो उजवा पाय टाका आणि मगच एंट्री करा. आता अभिषेक आपला उजवा पाय टाकतो आणि मग घरात येतो. त्यानंतर आता मुक्ता त्याच्याकडेच बघत राहते. त्यानंतर आता अभिषेक इकडे घरामध्ये सर्वांसमोर येऊन बसतो. आता इकडे इंद्रा कोळी, सागर, लकी, मीर, सावनी सर्वजण समोर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता हा अभिषेक एकटाच आल्यामुळे इंद्रा कोळी ही सागरजवळ बसलेली असते आणि ह्या अभिषेकला विचारते की तुम्ही एकटेच आलात का, तुमचे आई वडील कुठे पार्किंगमध्ये आहे का? त्यानंतर आता इकडे हा अभिषेक बोलतो की नाही सॉरी, माझे आई बाबा पार्किंगमध्ये नाही ते आणि ते आले पण नाही, असं पण जेव्हा हा अभिषेक सर्वांना सांगतो त्यावेळेस सागर आता ह्या अभिषेककडेच बघत राहतो. आणि खरं मेन पॉईंट जर सांगायचं म्हटलं की त्यांना हे लग्न मान्य नाहीये, त्यामुळे ते नाही आले. तसे पण आता इकडे अभिषेक या सर्वांना सांगतो तर इकडे सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. तर आता इकडे अभिषेक बोलतो की माझे आई वडील मला पण इकडे येऊन देत नव्हते. ते बोलले की तू जर गेला आणि हे लग्न केलं तर आम्ही तुझ्याशी कदापि बोलणार नाही. तरी पण मी शब्दाला मान दिलेला आहे, त्यामुळे मी कोमलला जो शब्द दिलेला आहे तो शब्द मी पूर्ण करणारच आणि कोमलशी लग्न करणारच, असं अभिषेक सर्वांना सांगतो. तर सावनी अभिषेककडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे हा अभिषेक बोलतो की तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का माझे आई वडील नाही आले तर? तर इंद्रा कोळी बोलते की नाही हो, आम्हाला नाही काही प्रॉब्लेम, फक्त आमचा एवढंच म्हणणं आहे की लग्न झाल्यानंतर पुन्हा वाद नको. तर इकडे अभिषेक आता ह्या इंद्रा कोळीला सांगतो की नाही, माझे आई वडील मला चांगलेच माहीत आहे, त्यांचा जो काही हा राग आहे तो एक तात्पुरता स्वरूपाचा आहे. तेवढ्यात आता स्वाती बोलते की अहो ते तुमच्या लग्नाला येतील का नक्की? ते जर लग्नाला नाही आले तर काय करायचं? असं स्वाती जेव्हा ह्या अभिषेकला विचारते त्यावर अभिषेक बोलतो की नाही स्वातीताई, तसं नाही होणार, ते लग्नाला येणार माझ्या. त्यानंतर इकडे आता ही इंद्रा कोळी लगेच बोलते की जाऊ द्या, तुमच्या आई वडिलांवर तुमचा विश्वास आहे ना, मग एकविरा आई सर्व सांभाळून घेईल, असं पण इकडे इंद्रा कोळी या अभिषेकला बोलतात आणि एकविरा आईला हात जोडतात. सावनी आपल्या मनाशी बोलते की अगं मुक्ता, तू किती जरी स्वतःला हुशार समजत असली ना तरी पण आज तुझ्या डोळ्यासमोर बघ कसा कोमलचा साखरपुडा होतोय आणि आणि तू बघ कशी हतबल होते, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. इकडे मिहीर, मुक्ता आणि लकी हे किचनमध्ये असतात. आता मुक्ता, मिहीर आणि लकी तिघेही हळूहळू एक एकमेकांशी बोलत असतात, कुजबुजत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मिहिका ही रूममध्ये बसलेली असते. मिहिका ही आपल्या मोबाईलमध्ये मिहीरचे सर्व काही फोटो बघत असते, कारण ह्या मिहिकाचं मिहीरवर खूपच प्रेम असतं. त्यानंतर इकडे मिहीरचे जे काही घालवलेले मिहिकाबरोबर क्षण असतात ते सर्व या मिहिकाला आठवतात आणि मिहिका ही खूप इमोशनल होते. त्यानंतर इकडे आता ही मिहिका आपल्या मनाशी बोलते की एकीकडे मिहीरचा अंश माझ्या पोटामध्ये वाढतोय आणि दुसरीकडे मिहीरपासून मला लांब राहत नाही, आता काय करू, असे खूप काही प्रश्न या मिहिकासमोर उभे राहिलेले असतात. त्यावेळेस आता इकडे ही मिहिका बोलते की माझ्या मिहीरला जर हे सर्व कळलं की हे बाळ त्याचं आहे तर त्याला किती आनंद होईल आणि तो मला ॲक्सेप्ट करायला लगेच तयार होईल, असं पण मिहिका ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे मिहिका बोलते की नाही, आज नको मिहीरला काही सांगायला, कारण आज कोमलचा साखरपुडा आहे, त्यामुळे न सांगितलेलंच बरं, असं पण आता इकडे मिहिका ही आपल्या मनाशी बोलते. त्याला जर सर्व सत्य समजलं तर तो साखरपुडा सोडून इथे यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, असं पण मिहिका आपल्या मनाशी बोलते आणि खूपच रडत असते. आणि त्याच वेळेस मिहीर तिथे आल्याचं या मिहिकाला थोडासा भास होत असतो आणि मिहीरने या मिहिकाच्या खांद्यावर हात ठेवलेला मिहिकाला दिसतो. तर आता मिहिकाच्या डोळ्यात पाणी असतं. मिहिका लगेच उठून उभी राहते आणि बोलते की मिहीर, अरे तू इथे कसा, असं म्हणत आता मिहिका लगेच या मिहीरला घट्ट मिठी मारते आणि खूप रडू लागते.
त्यानंतर इकडे मिहिका ह्या मिहीरला विचारते की अरे तुला माझी कशी आठवण आली आणि तू कसा आत्ता इथे आलास? तुला वाटलं नाही की आपली मिहिका तिकडे कशी राहत असेल, तिला आपली आठवण येत असेल की नाही? असं पण मिहिका ही रडतच मिहीरला सांगते. त्यानंतर मिहीर या मिहिकाला सांगतो की अगं तुझ्या वाचून माझा एक क्षण सुद्धा जात नाही आणि तू असं काय बोलतेस? असं पण आता इकडे हा मिहीर या मिहिकाला सांगतो. नंतर मिहिका ही मिहीरला सांगते की अरे यामध्ये माझी कसली चूक नाहीये, परंतु आपल्याच बाबतीमध्ये सर्व काही पुढे चुकीचंच होत गेलं, मी तरी काय करणार सांग ना मला. किती स्वप्न बघितली मी तुझ्याबरोबर राहण्याची, पुढे असं नशिबात नव्हतं हे कधी मला दिसलंच नाही रे मिहीर. खरोखर मिहीर माझं नशीब खूप वाईट आहे रे, असं माझ्यासारखं नशीब कुणाचंही असू नये, असं पण मिहिका ही रडतच मिहीरला सांगते. तर आता इकडे मिहीर हा मिहिकाच्या डोळ्यातलं पाणी स्वतःच्या हाताने पुसतो आणि तिला खूप धीर देतो. जरी पण शरीराने मी लांब असलो मिहिका तुझ्या, तरी मनाने मी अगदी तुझ्याजवळ आहे, मी तुला कधीच अंतर देणार नाही, असं पण आता मिहीर या मिहिकाच्या अगदी जवळ जाऊन बोलत असतो. तिच्या दोन्ही गालांना हात लावलेला असतो. त्यानंतर आता इकडे मिहिका बोलते की खरोखर मिहीर का? तर मिहीर बोलतो की अगं आपल्या प्रेमाची शपथ. आणि त्याच वेळेस ही मिहिका पुन्हा ह्या मिहीरच्या गळ्यामध्ये पडते आणि पुन्हा बघते तर कसला काय मिहीर आणि कसलं काय, हे एक स्वप्नच पडलेलं असतं ह्या मिहिकाला आणि मिहीर जवळ असल्याचे भास होत असतात. आता ही मिहिका लगेच खाली बसते आणि मोबाईलमधील पुन्हा मिहीरचा फोटो काढते आणि त्या फोटोकडे बघत खूपच रडत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता किचनमध्ये असते. मुक्ता ही किचनमध्ये पाणी ग्लासमध्ये ओतत असते, परंतु मुक्ताच्या मनामध्ये सारखे या अभिषेकचेच विचार सुरू असतात. तेवढ्यात आता सावनी तेथून समोरून जात असते. तर आता लकी आणि मिहीर दोघेही आता इकडे ह्या आपल्या मुक्ताकडे बारीक लक्ष ठेवून असतात आणि सर्व काही खुणवा खुणवीद्वारे तिघांचं बोलणं चालू असतं. त्यानंतर इकडे मुक्ता ही फक्त अभिषेकची बायको कधी येते याची वाट बघत असते. मुक्ता बोलते की खरोखर आजचा टायमिंग खूप महत्त्वाचा आहे, तिने त्या अभिषेकच्या बायकोने ती न्यूज बघितली असेल का? तेवढ्यात गुरुजी तिथे येतात. आता ही इंद्राकुळी बोलते की बघा गुरुजी आले, चला पटकन तयारीला लागा. आता इकडे सर्वजण उठून उभे राहतात. त्यानंतर आता मुक्ता ही आपल्या छातीला हात लावत इकडे मुक्ता बोलते की गुरुजी तर आलेले आहेच, आता स्वामी तुम्हीच काहीतरी करा आणि काहीतरी पटकन करा, असं पण ही मुक्ता आता या स्वामींकडे प्रार्थना करते. ते असं बघायला मिळतं की आता मिहीर या अभिषेकला थोडंसं साईडला घेऊन जातो आणि मोबाईलमध्ये खूप काही सेल्फी फोटो काढत असतो. लकी सुद्धा त्यांच्याजवळ येऊन फोटो काढतो. त्यावेळेस आता इकडे इंद्रागुळी बोलतात की अरे लकी तुमचं काय चाललंय फोटो काढायचं, इकडे कामे करून घ्या पटापट, असं इंद्राकुळी आवाज देऊन बोलते. इकडे लकी आणि मिहीर एका डिशमध्ये बर्फी घेऊन येतात आणि ती ह्या अभिषेकला भरवत सेल्फी फोटो काढणार असतात. तेवढ्यामध्ये आता अभिषेक आपला मोबाईल तिथे साईडला ठेवतो. इकडे आता मिहीर हा खूप काही बर्फी या अभिषेकला भरवत असतो आणि लकी हा स्वतःच्या मोबाईलमध्ये फोटो काढत असतो. तेवढ्यामध्ये आता खूप काही बर्फी या मिहीरने अभिषेकला भरवल्यामुळे ठसका लागू लागतो. तेवढ्यामध्ये आता पटकन मुक्ता तिथे येते. तर आता इकडे लकी तो अभिषेकचा मोबाईल घेतो आणि त्यामध्ये चेक करत असतो. त्यानंतर मुक्ता हळूच या लकीला सांगते की लकी पटकन आवर. इकडे तर आता लकीला काही या अभिषेकचे जे काही मोबाईलला लॉक असतात ते पटकन अनलॉक होत नसतात. त्यावेळेस आता इकडे लकी बोलतो की थांब वहिनी पटकन मी बघतोय. इकडे तर आता ह्या अभिषेक जवळ सर्व घरातील गोळा झालेले असतात आणि कोण या अभिषेकचं डोके चोळत असतं, कोण हातपाय चोळत असतात. आता इकडे मुक्ता ही पटकन ह्या अभिषेकच्या मोबाईलमध्ये काही सापडते की नाही याकडे ह्या मुक्ताचं लक्ष लागलेलं असतं. तेवढ्यात आता मुक्ताच्या पाठीमागून सावनी येऊन उभी राहते आणि या मुक्ताला बोलते की अगं मुक्ता काही झालं का? आता तर लकी आणि मुक्ता दोघेही या सावनीकडे बघतात आणि सावनीला बोलतात की काय काय प्रॉब्लेम आहे असं. पण आता सावनीला ही मुक्ता बोलते. त्यावेळेस आता इकडे सावनी लगेच बोलते की अहो मला एक म्हणायचं, अभिषेकची तब्येत अचानक बिघडल्यामुळे तिला त्यांना थोडीशी साखर खायला दिली तर बरं होईल. आता मुक्ता बोलते की एक काम करा, तुम्हीच किचनमधून साखर घेऊन या. आता सावनीला तेथून मुक्ता आणि लकी काढून देतात. सावनी ही आपल्या मनाशी बोलते की यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी चालू आहे, त्यामुळेच ही असं मला काढून देतात. इकडे मुक्ता पुन्हा सावनीला बोलते की जा ना पटकन. त्यानंतर इकडे काय त्या या लकीला अभिषेकचा मोबाईलचा पासवर्ड पासच होत नसतो. त्यावेळेस आता इकडे मुक्ता ही खूप काही पासवर्ड ह्या लकीला सांगत असते तरी ते सुद्धा मॅच काही पासवर्ड मोबाईलला होत नसतात. त्यानंतर आता मुक्ता तो मोबाईल आपल्या हातात घेते आणि पासवर्ड टाकण्याचा खूप काही प्रयत्न करत असते आणि लकी थोडासा आडवा उभा राहिलेला असतो. तेवढ्यात आता मुक्ताला तो पासवर्ड सापडतो आणि तो फोन अनलॉक होतो. त्यानंतर आता इकडे ह्या अभिषेकचं लक्ष आपल्या मोबाईलकडे जातं तर मुक्ता पटकन तो मोबाईल लकीच्या हातात देते आणि इकडे त्या बर्फीच्या डिश घेऊन येते. आता हा अभिषेक उठतो आणि लगेच आपला मोबाईल हातात घेऊन इकडे साईडला येऊन बसतो. तर सावनी आता या अभिषेककडेच बघत राहते. इकडे आता अभिषेक या सावनीला सांगतो की मला थोडंसं वॉशरूमला जायचं होतं, वॉशरूम कुठे आहे? त्यावेळेस आता सागर या अभिषेकला वॉशरूम दाखवतो. तर आता इकडे हा लगेच अभिषेक इकडे वॉशरूमकडे येतो. सावनी बोलते की मी बघते आपली कोमल तयार झाली की नाही. त्यावर आता सर्वजण या अभिषेककडेच बघत राहतात. तर आता सावनी पटकन अभिषेककडे येते आणि बोलते की काय रे तुझी बायको कुठे आहे? आता इकडे हा अभिषेक बोलतो की अगं तिला फ्लाईट मिळाली असेल, ती गेली पण आहे, मी तिला तिकीट बुक करून दिलेलं आहे. त्यावेळेस आता इकडे ही जी काही अभिषेकची बायको असते ती ह्या सोसायटीमध्ये आलेली असते. आता अभिषेक तिला खूप काही धमकवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता तेवढ्यामध्ये अभिषेक पटकन तिचा हात धरतो आणि तिला रूममध्ये घेऊन घाई घाई जातो. तेवढ्यामध्ये मुक्ता आता ह्या अभिषेकच्याच पाठीमागे असते. ज्यावेळेस आता अभिषेक त्याच्या बायकोला घेऊन रूममध्ये गेलेला असतो त्यावेळेस या मुक्ताने सर्व काही त्या दोघांमधील बोलणं ऐकलेलं असतं आणि मुक्ता ही सागरला घेऊन तिथे पोहोचलेली असते. तर आता मुक्ता ही सागरला सर्व काही या अभिषेकचं आणि त्याच्या बायकोचं सत्य दाखवत असते आणि अभिषेकचं सर्व काही सत्य आता मुक्ताने सर्वांसमोर आणल्यामुळे ह्या कोमलचं लग्न काही जे असतं ते काही अभिषेक बरोबर होणार नसतं.
आणि मुक्ता, लकी आणि मिहीर या तिघांचा जो काही प्लॅनिंग असतो तो अखेर सक्सेस झालेला असतो आणि सावनी ही आता चांगलीच तोंडावर आपडलेली असते. आणि सर्व सावनीचं सुद्धा सत्य आता मुक्ता समोर इंद्रा कोळी समोर येणार असतं आणि मुक्ता व इंद्रा कोळी आता ह्या सावनीला सुद्धा घराबाहेर काढणार असतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.